विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मृदा व जलसंधारण विभागाचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र शासन मृदा व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. मृदा व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखाली जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गाची सहाशे सत्तर पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक एकोणवीस बारा दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरहून परीक्षा ही शासनमान्य टी सी एस या कंपनीमार्फत अठ्ठावीस जिल्ह्यातील निश्चित केलेल्या एकूण सहासष्ट केंद्रावर वीस दोन दोन हजार चोवीस ते एकवीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आली होती. तथापि नांदगाव पेठ अमरावती येथे केंद्रावर एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या गैरप्रकाराच्या अनुषंगाने सदर परीक्षा शासन मान्यतेने रद्द करण्याचा निर्णय पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या संवर्गातली सहाशे सत्तर पदभरतीसाठीची चौदा, पंधरा व सोळा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत फेरपरीक्षा घेण्यात येणार घेत निर्णय घेण्यात आला आहे. सदर परीक्षा ही राज्यातील मुंबई, पुणे, कोल्हापूर, अमरावती, नांदेड, ना नागपूर, छत्रपती संभाजीनगर या सात पर जिल्ह्यातील एकूण दहा T C S I O N या अधिकृत केंद्रावरच घेण्यात येणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक, प्रवेशपत्र इत्यादी बाबत सर्व उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. हे होतं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी मृदा व जलसंधारण विभागाकडनं आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. ज्या विद्यार्थ्यांनी मृदा व जलसंधारण विभागातली स्थापत्य गट ब सहाशे सत्तर पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती तर त्याच्यासाठी अर्ज केलेला आहे, त्यांची आता फेरपरीक्षा होणार आहे चौदा, पंधरा व सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी. तर त्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तुमचे नवीन हॉल तिकीट जे आहे तर ते लवकरच प्रसिद्ध होतील. परीक्षा केंद्र देण्यात आलेले आहे, तर परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे. फक्त तुमचं परीक्षेचा परीक्षा केंद्र जे आहे तर तुमच्या प्रवेशपत्रावर उपलब्ध होईल. तर हे होतं मृदा व जलसंधारण अधिकारी संदर्भातला आलेला अपडेट. धन्यवाद.